आपल्यासोबत आहेत Congress प्रदेशाध्यक्ष Ashok Chavan. Chavan साहेब, उमेदवारी जाहीर झाल्याने Congress मध्ये आता नाराजी समोर येते. चंद्रपूरमध्ये नाराजी समोर आले, त्याचबरोबर औरंगाबादमध्ये आपले आमदार अब्दुल सत्तार हे अपक्ष निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत.
ते आता स्वाभाविक आहे, बऱ्याच ठिकाणी प्रत्येकाच्या मनासारखं शंभर टक्के होऊ शकत नाही. चंद्रपूरचा विषय वेगळा आहे, थोडा गंभीर स्वरूपाचा आमचा प्रयत्न आहे, त्यात मार्ग काढण्याचा आमचा प्रयत्न आहे. औरंगाबादमध्ये तर सत्तारभाईंना आम्ही जागा देऊ केली होती, ते नकार दिल्यामुळेच प्रश्न दुसरा निर्णय घ्यावा लागला.
पण आता तिथे चर्चा करणार त्यांच्याशी?
जरूर करू,
कारण ते म्हणतात मी आता ऐकणार नाही, अपक्ष निवडणूक लढवणार.
मग तरी अपक्ष लढण्यापेक्षा Congress म्हणून जागा कुठे पाहिजे त्यांना जागा दुसरीकडे देऊ.
आणि चंद्रपूरचा उमेदवार बदलण्याची शक्यता आहे?
मी सांगू शकत नाही, जो निर्णय जो निर्णय माझ्या हातात नाही मी सांगू शकत नाही.
दुसरं एक आहे, तुमची ऑडिओ क्लिप जी समोर आली आहे त्या ऑडिओ क्लिपमुळे गोंधळ निर्माण झालेला आहे पक्षामध्ये, त्या संदर्भात काय भूमिका आपली? हे होते Ashok Chavan. ऑडिओ क्लिप संदर्भात ते बोलायला तयार नाहीत, मात्र जी नाराजी आहे ती दूर करण्याचा प्रयत्न आहे जो तो प्रयत्न करेल पक्ष. अब्दुल सत्तार यांच्याशी सुद्धा पक्ष चर्चा करण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विद्याधरसह दीपक बादुसे, झी चोवीस तास, Mumbai.